नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या दिवसाची इथं सुरुवात करते. तर इथं बघू शकता, इथं मी तयारी वगैरे केली. आता मला जायचं होतं थोडंफार सामान घ्यायला, तर सामान काय घ्यायचं होतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर काय झाले, बरेच दिवस झालं माझा मटका जो आहे ना तो फुटलेला होता, म्हणून म्हटलं चला मटका घ्यायला जाऊ. आणि आता गणपती बाप्पा पण येणार आहेत, तर आपल्याला तयारी तर करायला सुरुवात करायलाच हवी. तर त्यासाठी म्हटलं झाड घेऊन यावं जास्वंदीचं, कारण फूल वगैरे घालायला मग बरं पडतं घरात असेल तर. आता खिडकीमध्ये ऑलरेडी एक झाड आहे माझ्याकडे. गेल्या वर्षी मी घेतली ना, घेताना दोन घेतली होती, पण एक झाड खराब झालं आणि एकच आहे माझ्याकडे. फक्त लाल कलरचं जे फूल आहे ना तेच आहे. तर म्हटलं थोडंसं अजून एक, गेल्या वर्षी ऑरेंज कलर पण होते आणि ऑरेंजच नेमकं खराब झालं, म्हणून म्हटलं या टायमाला थोडंसं वेगळं घेऊया. आणि मटका पण घ्यायचा होता. आता जो जुना मटका आहे त्याच्यामध्ये मी ठरवलं होतं की झाड लावून ठेवावं, असं फेकून द्यायची काहीच गरज नाही. तर त्या हिशोबाने मला म माती पण घ्यायची होती, एक दोन झाडं घ्यायची होती, मटका घ्यायचा होता. त्याच्यासाठी मी इथं आली होती. म्हटलं संडेलाच वेळ मिळतो, असं बाकी दिवशी तर हे मटका वगैरे कुठं घ्यायचं त्याच्यामुळं आणि कसं घेऊन जायचं घरी, म्हणून मी ते पेंडिंग काम ठेवलं होतं. त्याचा मुहूर्त खरंच काल लागलेला आहे. आणि हे बघू शकता, हा एवढा भारी मटका आहे ना, खरंच खूप वजनदार आहे. तर हा कसा वापरायचा, काय करायचं याचा तर मी व्हिडिओ नक्की बनवेनच. अजून काय बनवलेलं नाही आहे, पण नक्की बनवेन. आणि हे बघा, हे झाड आहे, माती वगैरे घेतली, खत घेतलेलं आहे झाडांसाठी. त्यांनी सांगितलं की फुलं वगैरे येत नाहीत ना, तर त्याच्यासाठी पण अजून एक खत वगैरे आहे, ते सगळं त्यांनी दिलेलं होतं. तर हे सगळं सामान मी घेतलेलं आहे. बघू शकता मस्त इथं सर्व कुंड्या वगैरे बऱ्याच काय काय गोष्टी आहेत घेण्यासारख्या. जे खरंच निसर्गप्रेमी आहे, ज्यांना झाडं लावायला वगैरे आवडतात, तर त्यांना हे खूप जास्त आवडेल. हे बघून खरंच मला तर खूप जास्त आवडलं. खूप भारी वाटत होतं इथं आल्याच्या नंतर या नर्सरीच्या बाजूला. तर हे सगळं सामान मी घेतलेलं आहे इथून. आता कोणतं झाड घेतलं आहे किंवा मी कसं लावलं याचा मी वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेनच की मी कसं काय लावलेलं आहे झाड किंवा कोणती झाडं घेतली हे सगळं. तर इथं बाजूच्या ताईंकडे होत्या सुवासिनीचं, त्यांनी इथं बोलवलं होतं मला. तर घरी येऊन थोड्या वेळाच्या नंतर मी तयारी वगैरे केली आणि मग मी आलेली आहे इथं. इथं काही जास्त व्हिडिओ घेतला नाही, छोटासाच घेतलेली आहे एक एक क्लिप, ती पण व्यवस्थित नव्हती घेतली. जेवणामध्ये पुरणपोळी, भात, आमटी, पापड, भजी असं होतं. नंतर हे घरी येऊन मग अशा एक दोन रील्स वगैरे बनवल्या, कारण मी रोज रोज तर काय बनवत नाही, कधी कधीतरीच बनवते. तर त्या हिशोबाने आज दोन रील वगैरे बनवल्या. संध्याकाळी जेवणामध्ये मग मच्छी वगैरे आणली होती, कारण सकाळी असं सिंपल जेवण होतं. संध्याकाळी मग इथं मच्छी होती, आमटी बनवली होती म्हणजे रस्सा भाजी, नंतर भात बनवला, भाकरी बनवली, असं जेवण होतं मग संध्याकाळी. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.